नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्यासोबत आहेत प्राध्यापिका डॉक्टर वर्षा पाटील मॅडम आणि हंग जोशी सर. तर त्यांना आपण विचारूया ओव्हरऑल त्यांचा NSSचा एक्सपिरियन्स कसा होता. तर मॅडम, सुरुवात आपल्यापासून करूया.
चालेल.
कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन आणि हा जो एक्सपिरियन्स तुम्ही आता घेतलाय?
ॲक्च्युली हा एक्सपिरियन्स एक अविस्मरणीय अनुभव आहे सर.
हं.
जेव्हा मला कळलं की मला एक दिवस जायचं आहे, तर मला वाटलं it's okay. पण मी जेव्हा ह्या गावामध्ये आले, ह्या गावाचं नैसर्गिक वातावरण, शुद्ध हवा याने तर मी इम्प्रेस झालीच आहे. पण मी बघितलं ते मुलांचं, तर आम्हाला वाटायचं की NSS म्हणजे मुलं फक्त स्किट करतात, पथनाट्य करतात. पण हा जो कॅम्प आहे हे actually life long learning skill आहे. आणि ह्यामध्ये मुलांना म्हणजे it's not a leisure trip.
बरं.
यामध्ये मुलांना टाईम मॅनेजमेंट, परत सगळ्या गोष्टी सेल्फ करायच्या आहेत आणि परत ते इतकं ते डॅम बांधारा बांधण्यासाठी तेवढे कष्ट करतात ते.
हं, हं.
तर actually it's a real training for the students.
बरं. हां. बरोबर. सर, तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
नाही, माझा एक्सपिरियन्स सांगायचा म्हणजे एकतर गावाकडची ही सगळी शुद्ध हवा आणि हे सगळं वातावरण या सगळ्यांनी तर म्हणजे असं उल्लसित व्हायला होतं.
हां, हां. हं. बरोबर.
आणि आपल्याला जे जे का खरं म्हणजे हे सगळं आपल्याला शहरात मिळत नाही आणि ते घेण्याकरता म्हणजे मला तर असं वाटतंय की शहरातल्या माणसाने प्रत्येकाने किमान महिन्यातनं एकदा तरी या गावात येऊन, अशा कुठल्या तरी एखाद्या गावात येऊन हा सगळा अनुभव घ्यायला हवा.
बरं.
कारण ही फ्रेश एअर हेच खरं आपल्या जगण्याचं साधन आहे. आणि NSS बद्दल बोलायचं झालं तर जसं आपल्याला मॅडमनी सांगितलं की आपल्याला फक्त स्किट म्हणा किंवा अजून काही एक दोन चार लिमिटेड गोष्टी माहिती असतात. पण जेव्हा आपण ॲक्च्युली NSS कॅम्पमध्ये येतो तर NSS कॅम्पबद्दल मी सांगेन की हा कॅम्प काही मुलांकरता असा फन कॅम्प किंवा असं एन्जॉयमेंटचा कॅम्प नाही आहे.
बरं.
इथे मुलं खूप शिस्तीमध्ये आणि त्यांचं शेड्यूल एकदम टाईट असतं.
बरोबर. बरोबर.
त्या टाईट शेड्यूलमध्ये त्यांना विश्रांतीचा पिरियड खूप कमी असतो. अशा पिरियडमध्ये त्यांना खूप कष्टाची कामं म्हणजे बंधारा बांधणं असेल किंवा अजून काही झाडं म्हणजे अननेसेसरी वाढलेली झाडं असतील ती कट करणं असेल, अशा सगळ्या कामं करावी लागतात.
हार्ड वर्किंग.
आणि प्लस त्यांना रिसोर्सेस पण खूप लिमिटेड असतात.
हां.
तर अशा रिसोर्सेसमध्ये काम करणं हा एक खूप चॅलेंजिंग पार्ट असतो आणि ते चॅलेंजिंग पार्ट ते या कॅम्पमध्ये शिकतात. तर मला असं वाटतं हा खूप एक चांगला लर्निंग एक्सपिरियन्स आहे मुलांकरता. हे त्यांना आयुष्यभराकरता पुरणारी ही पुंजी आहे त्यांच्याकरता.
छान बोलले सर तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, मी उत्तम नार्वेकर आणि कोकणची सफारीमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण आहोत शहापूर तालुक्यातील बुरसुंगे गावी आणि इथे आमच्या कॉलेजची मुलं एक अनोखा उपक्रम राबवत आहेत. NSSच्या माध्यमातून जो गव्हर्नमेंटचा उपक्रम असतो त्या माध्यमातून या बुरसुंगे गावची जी नदी आहे त्या नदीचं जे वाहून जाणारं पाणी असतं ते पाणी अडवून तिथे बंधारा घालून ही मुलं त्या गावाचा पाणीसाठा वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तो अनोखा उपक्रम आणि NSS म्हणजे नक्की काय हे आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. तर यासाठी या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोकणच्या सफारीचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत होईल. तर माझ्या पाठीमागे ही आता नदी तुम्ही बघू शकता आणि याच नदीवरती हे आमचे स्टुडंट आहेत, ते बंधारा बांधणार आहेत आणि हे अतिरिक्त जे पाणी वाहून जात आहे ते अडवून गावकऱ्यांसाठी त्या पुढील मे किंवा पावसाळा येईपर्यंत जो पाणीसाठा लागतो तो पाणीसाठा करणार आहेत. तर जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजची ही आपली kokan Safari. चला तर मग.
मंडळी, निसर्गरम्य अशा बुरसुंगे गावात आपलं मनापासून स्वागत. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत NSS म्हणजे नक्की काय. प्रत्येक पाल्य आणि विद्यार्थ्याला हे माहीतच असायला हवं. ज्यांना हे माहीत नाही त्यांच्यापर्यंत NSS आपण पोचवूया. NSS म्हणजेच नॅशनल सर्व्हिस स्कीम ही एक योजना आहे जी नैसर्गिक आपत्ती, आपत्कालीन समस्या, पर्यावरण संरक्षण, आरोग्य आणि स्वच्छतेशी संबंधित समस्यांनी ग्रस्त लोकांना पुढे जाण्यास मदत करते. NSSचा full form national service scheme असा होतो आणि याला मराठीमध्ये सार्वजनिक सेवा योजना असे म्हणतात.
बैलगाडी भरपूर आहेत.
NSS Bharat सरकारद्वारे चालवला जाणारा सार्वजनिक सेवा योजनेचा उपक्रम आहे.
हा.
ही योजना बराच काळ सुरू आहे. ही योजना 1969मध्ये गांधीजींच्या जन्माच्या जन्मशताब्दीनिमित्त सुरू केली गेली होती. विविध सामुदायिक सेवांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करणे हा NSS योजनेचा मुख्य उद्देश होता. तर आपण जाणून घेऊया NSSचा मुख्य उद्देश. लोकांसोबत मिळून मिसळून त्यांना सोबत घेऊन कार्य करणे, शिक्षित आणि अशिक्षित यांच्यातील भेदभाव दूर करणे, सार्वजनिक आणि रचनात्मक सामाजिक कार्यात स्वतःला गुंतवून घेणे, सामाजिक आणि नागरिक जबाबदारीची भावना विकसित करणे, समाजाच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडविण्यासाठी त्यांना सहभागी करून घेणे. आपण शाळा किंवा महाविद्यालयात शिकत असताना NSSमध्ये जॉईन होऊ शकता. NSSचा फॉर्म भरून दिल्यावर तुम्ही NSSमध्ये समाविष्ट व्हाल. आत्ता तुम्हाला NSSची जबाबदारी द्यावी लागेल. तुम्हाला 2 वर्षात कमीत कमी 240 तास समाजसेवा करून NSSची जबाबदारी पूर्ण करायची असते. हे केल्यावरच तुम्हाला NSSचे प्रमाणपत्र मिळते, जे तुम्हाला भविष्यात उपयोगी पडते.
चला तर मग जाणून घेऊया आपल्या SISच्या विद्यार्थ्यांचा NSS प्रवास.
आणि याच ब्रिजच्या खाली ही शाही नदी आहे, ही तुम्ही बघू शकता. आणि याच नदीच्या खाली इथे आपले स्टुडंट, काही स्टुडंट बघा आता कामाला लागलेले आहेत. आणि इथे असा संपूर्ण इथून जो बंधारा स्टार्ट होणार आहे तो या नदीच्या पलीकडेपर्यंत, जेणेकरून हे अतिरिक्त पाणी जे वाहून जाते पुलाच्या खालून, तर ते पाणी अडवून या पाण्याचा साठा केला जाणार आहे पुढील काही महिन्यांसाठी. हे पाणी शेतीसाठी वापरलं जातं.
मध्ये काही नाही, फर्स्ट आणि लास्टमध्ये खूप गरज आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे NSS student Soham. तर सोहम आपल्याला या NS प्रोजेक्टबद्दल किंवा ते इथे बुरसुंगे गावात काय करायला आले आहेत, नेमकं काय करणार आहेत त्याबद्दल आपल्याला अधिक माहिती देईल. तर सोहम, आम्हाला सांग की तुमचं नक्की मेन पर्पज काय आहे इथे येण्याचं?
तर आमचा मेन पर्पज आहे की गावातल्या लोकांना पाणी पुरवठा कसा आम्ही जास्तीत जास्त पुरवू, त्याकरिता आम्ही हा श्रमदान शिबिर आयोजित केला आहे. तर इथे तुम्ही जसं बघू शकता, तिकडे दोन विहिरी आहेत मोठ्या. तर ती विहिरी ते पिण्याच्या पाण्यासाठी वापरतात. आणि तिकडे कसं आहे, मे महिन्यापर्यंत सगळं, मे काय मार्च महिन्यापर्यंत पूर्ण पाणी पुरवठा संपतो.
हां हां.
तर त्या आम्ही असा प्रयत्न ठेवतो की मे पर्यंत तरी, मेच्या मधल्यापर्यंत किंवा पहिला पावसाळ्यापर्यंत तरी त्या विहिरीत पाणी पुरवठा असो.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
तर ही आमचीच एक कोशिश असते.
हां हां
आमची पातळी जर तुम्ही बघाल तर सध्या पातळी गुडघ्यांपर्यंत आहे, गुडघ्यांच्या खालपर्यंत आहे.
हां. हो हो.
आणि आमचा जो बांध आहे हा चार भागात आम्ही विभाजन केला आहे.
हम्म.
तर पहिला भाग हा आहे, हा मोठावाला, दुसरा हा आहे, तिसरा तो, आणि छोटी मोठी मध्ये मध्ये भाग आहेत जिकडे आम्हाला फक्त गोण्या ठेवायच्या आहेत.
हां हां. ओके. हां. अच्छा.
आता आम्ही साधारण एक अंदाज लावलाय की 500 ते 600 गोण्यांचा वापर करावा. आणि त्याकरिता आम्ही इकडे गोणी जे आहेत, जसं तुम्ही आपल्या राईट साईडला बघू शकता, जसं बघू शकता तिकडे आम्ही गोण्या ठेवल्यात.
हम्म. हो, ओके. हां हां हां
त्या गोण्यांना आम्ही शिवलेल्या आहेत आणि त्याच गोण्यांचा वापर होणार आहे या नदीसाठी.
हां. मग त्याच्या आतमध्ये काय टाकलंय?
त्याच्या आतमध्ये आम्ही माती खोदून टाकली आहे पूर्ण, आणि ती माती जशी जशी मऊ होईल पाण्याच्या ह्यानी, तर तशी तशी ती लेअर पण प्रॉपर बनेल आणि एक जायला पण पायवाट नीट होईल.
अच्छा. हां हां.
वरती तिकडे आमची बाकीची NSS volunteers माती खवणतायत, तर ते तुम्हाला आम्ही दृश्य आता थोड्या वेळात दाखवू.
अच्छा. ओके.
गावात यायचा आमचा मेन मोटिव्ह असा आहे की पहिलं तर म्हणजे पाणी पुरवठा हा आमचा प्रथम गोल आहे आणि त्याकरिता आम्ही झुजलो आहोत.
हं, हं, हं,
दुसरं म्हणजे गावात एज्युकेशन कसल्या कसल्या बाबतीत, ट्रान्सपोर्टेशन, अर्बनायझेशन, जसं की शहरी वातावरणमध्ये तुम्ही आपले धंदे, small businesses basically how to expand your small businesses, अशा आम्ही नियोजित कसे करू शकता तुम्ही, हे सगळं दाखवणार आहोत पथनाट्याद्वारा किंवा काही कविता रचनेद्वारा.
हं. बरोबर. बरं. हां हां. बरोबर. बरोबर.
वरतून मुलींच्या सेफ्टीसाठी काय काय प्रोग्राम्स आहेत आणि काय काय आयोजित करू शकतात ते सांगू शकतो.
हां ओके. हां, बरोबर.
हेल्थ कॅम्प फॅसिलिटीज काय काय आहेत आणि हेल्थ कॅम्प फॅसिलिटीज आम्ही काय काय दाखवू शकतो याबाबत पण आपण थोडी तिकडे विषय आणि चर्चा करणार आहोत.
अच्छा. हां. अच्छा.
वरतून तिकडे जी लहान लहान पोरं आहेत जे आम्हाला बघून प्रेरित होत आहेत त्यांना आम्ही शिक्षणाचं नॉलेज व त्यांना आम्ही शिकवणार आहोत काय काय विषय, ते त्यांना पुढे जाऊन विकास घडवता येईल स्वतःचा व गावाचा त्यांचा.
हां. बरोबर, बरोबर. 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 स्वतःचा गावाचा.
आणि जी आमची ही पोरं आहेत जे आमच्यापासून एक वर्ष लहान आहेत त्यांना ही जाण ठेवायला की गावात लोक कमीच्या कमी रिसोर्सेसमध्ये पण कसे सर्वाईव्ह करून कसे हॅपी राहतात, त्यांना म्हणजे एक स्टेबल प्लॅटफॉर्म, एक पीसफुल प्लॅटफॉर्म लागतो.
बरोबर. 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 हं.
ते शहरी लोकांना ते गावाच्या लोकांची सवय कशी लागणे आणि ते ब्लेंड कसे होणार.
हं. बरोबर.
तर हा मेन मोटिव्ह आमचा. आमच्या व्हॉलंटियर्समध्ये डिसिप्लिन, आमच्या व्हॉलंटियर्समध्ये एक श्रूडनेस, एक बुद्धिमत्ता आणि एक आत्मनिर्भरताची ही भावना आम्ही निर्माण करण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय.
हं. हं. हां. हां. अच्छा.
आणि पुढेच अशी म्हणजे तुम्हाला काही लागेल तर.
नक्कीच, नक्कीच.
Okay sir,
तर तुमच्या या उपक्रमासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you so much sir,
Soham, या अनमोल माहितीसाठी तुझे खूप खूप धन्यवाद.
thank you.
तर मित्रांनो, बघू शकता नदीच्या बांधाऱ्यापासून काही अंतरावरती असलेल्या सपाट जमिनीवरती ही माती खोदून हे विद्यार्थी या एका गोणीमध्ये साधारणतः 25 ते 30 किलो माती भरून ती पुढे शिवून नदीच्या बांधाऱ्यासाठी या गोणीचा वापर करतात. पहाटे 4 पासून या विद्यार्थ्यांचा दिनक्रम चालू होतो. NSS प्रार्थना, मेडिटेशन्स, योगा, व्यायाम हे सर्व उरकून हे विद्यार्थी थेट आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचतात.
आता हे शिवले जाणार ना, खाली शिवून टाकतात ना? अच्छा, शिवून जाणार. अच्छा.
इथे तुम्ही बघू शकता या मातीने भरलेल्या गोण्या इथे शिस्तबद्ध पद्धतीने शिवून टाकल्या जात आहेत. त्यानंतर साखळी पद्धतीने नदीच्या पात्रापर्यंत या गोण्या पोचविल्या जात आहेत. या संपूर्ण कार्यकाळात म्हणजे साधारणतः 10 दिवसापर्यंत हे विद्यार्थी मोबाईलपासून दूर राहिलेले असतात. दिवसभराचा थकवा घालवण्यासाठी हे विद्यार्थी संध्याकाळी विविध प्रकार आपलं मनोरंजन किंवा श्रमपरिहार करण्यासाठी विविध प्रकारचे गेम्स किंवा खेळ खेळून आपली करमणूक करून घेतात, जेणेकरून दिवसभराचा थकवा कुठच्या कुठे पळून जातो.
एखाद्या मिलिटरी स्कूलप्रमाणेच शिस्तबद्ध पद्धतीने इथे सर्व काम चालतं. जेवण, खाणं, मेडिटेशन्स, व्यायाम, श्रमदान आणि इतर गोष्टींच्या वेळा ह्या ठरलेल्या असतात. सर्व विद्यार्थी आणि व्हॉलेंटियर्स अगदी काटेकोरपणाने त्या सर्वांचं पालन करतात. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता, दिवसभराच्या कठोर परिश्रमानंतर हे विद्यार्थी अशा प्रकारचे छोटे मोठे खेळ खेळून आपल्याला पुन्हा ताजेतवाने करतात आणि ताजेतवाने झाल्याच्या नंतर रात्रीच्या स्वयंपाकाला लागतात. एकमेकांना मदत करून हेच विद्यार्थी स्वतःच स्वयंपाक बनवतात आणि तदनंतर जेवण घेतात. त्यानंतर पुढील दिवसाच्या कामाची आखणी करून पुढचा कार्यकाल ठरवतात.
हो.
भाई आराम से.
बराबर आने दे, आने दे, आने दे.
बीच वाला नहीं हुआ था.
सीधा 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 इधर से कर.
अरे घुमो घुमो घुमो.
घूमना है, घूमना है, वरना पॉइंट माइनस हो जाएगा. घूमना है, कंटिन्यूअस घूमना है, कंटिन्यूअस घूमना है. घूमते रहे, घूमते रहे. ये ज्यादा लोग
टच नहीं करना है अभी, कोई टच नहीं करेगा.
क्या आपको टच भी नहीं कर रहा?
कैच.
जल्दी करो गेम.
अभिषेक.
भाई मेरे भी दिमाग में हुआ.
कैच ये बोल रहा है, स्टार्ट मैं बोलूंगा.
हां ठीक है.
1 2 3 स्टार्ट.
कोई टच नहीं करेगा अभी.
तो माइनस.
देवांशु क्या कर रहा है? टैप क्यों किया शिवांग के शोल्डर में?
अरे उसको बताया कि एक राउंड हो गया, वो अभी बोल सकता है कभी भी. वो उसको दिख नहीं रहा ना.
शांति रखो ना थोड़ा.
कैच. आउट है, आउट है. 3 2 1 start.
Catch.
Rotation rotation rotation.
Rotate होत.
पहचानो पहचानो. 1 स्टार्ट.
आता होईल या राऊंड नंतर होईल बापरे.
कैच. घूमते रहो, घूमते रहो. कैच बोल दिया उसने.
ओ.
अरे बोला
3, 2, 1, start.
अच्छे से बात कर रहे हैं ना तुमसे?
भाई मिमिक्री था ना ये.
अच्छे से बात कर रहे हैं ना तुमसे? अच्छे से बात कर रहे हैं तो सेट पे मत चढ़ो.
तो फिर हम गोवा गए थे, फिर पापा लेके गए थे
घरी.
मैं भी आर्ट में भी गया हूँ. हमारे कॉलेज में जो रहता था वो नेवल बेस पे सेलिंग रहता था 8 घंटे का. उसमें सैलरी
मी ना देतो त्यांना. देऊ मी. अरे उद्या का नाही आता.
कधी बनवलेलं का अगोदर घरी? नाही बनवलं.
अरे अरे आमच्याकडे निघ आमच्याकडे या का? 1, 2, 3, start. 1.
वदनी जवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज जीवन होते नाम घेता भुवाचे. तरी जीवित अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणते यज्ञ कर्म.
ब्रह्म.
देता करावा विचार, कशासाठी सेवनार, घडो माझिया हातुनी देश सेवा, तयासाठी देवा.
उठे उठे जगे स्वराष्ट्र के लिए जगे जगे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे. हम उठे उठेगा जग हमारे संग साथियों, हम बढ़े तो सब बढ़ेंगे अपने आप साथियों. जमीन पे आसमान को उतार दे, जमीन पे आसमान को उतार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे. उदासियों को दूर कर खुशी को बांटते चले, गांव और शहर की दूरियों को पाटते चले. ज्ञान को प्रचार दे प्रसार दे, विज्ञान को प्रचार दे प्रसार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे. समर्थ बाल वृद्ध और नारिया रहे सदा, हरे भरे वनों की शाल ओढ़ती रहे धरा. तरक्कियों की एक नई कतार दे, तरक्कियों की एक नई कतार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे. ये जाति धर्म बोलिया बने हैं शूल राह की, बढ़ाए वेद प्रेम की अखंडता की चाह की. भावना से ये चमन निकाल दे, सद्भावना से ये चमन निकाल दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे. उठे समाज के लिए उठे उठे, जगे स्वराष्ट्र के लिए जगे जगे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे. आता विश्वास तुम्हे देवे,
येणे वाग्यज्ञे तोषावे,
येणे वाग्यज्ञे तोषावे,
तोषोनी मज द्यावे,
तोषोनी मज द्यावे,
पसाय दान हे,
पसाय दान हे.
जे खळांची व्यंकटी सांडो,
जे खळांची व्यंकटी सांडो,
तया सत्कर्मी रती वाढो,
तया सत्कर्मी रती वाढो.
भूतां परस्परे पडो,
भूतां परे पडो.
मैत्र जीवांचे,
मैत्र जीवांचे,
दुरितांचे तिमिर जाओ,
दुरितांचे तिमिर जाओ,
विश्व स्वधर्म सूर्य पाओ,
विश्व स्वधर्म सूर्य पाओ,
जो जे वांशिल तो ते लाओ,
जो जे वांशिल तो ते लाओ, प्राणी जात,
प्राणी जात, वर्षत सकळ भूमंडळी,
वर्षत सकळ भूमंडळी,
ईश्वर निष्ठांची मांदियाळी,
ईश्वर निष्ठांची मांदियाळी,
अनवर्त भूमंडळी,
अनवर्त भूमंडळी,
भेटतुया भूता,
भेटतुया भूता,
चला कल्पतरूचे आरव,
चला कल्पतरूचे आरव,
चेतना चिंतामणीचे गाव,
चेतना चिंतामणीचे गाव,
बोलते जे अर्णव,
बोलते जे अर्णव, पियुषांचे,
पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन,
चंद्रमेचे अलांछन,
मार्तंडचे तापहीन,
मार्तंडचे तापहीन,
ते सर्वाही सदा सज्जन,
ते सर्वाही सदा सज्जन, सोयरे होतू,
सोयरे होतू, किंबहुना सर्व सुखी,
किंबहुना सर्व सुखी,
पूर्ण होऊनी तिन्ही लोकी,
पूर्ण होऊनी तिन्ही लोकी,
भजिजो आदि पुरुषी,
भजिजो आदि पुरुषी, अखंडित,
अखंडित, आणि ग्रंथोपजीविये,
आणि ग्रंथोपजीविये,
विशेषी लोकी इये,
विशेषी लोकीये,
दुष्टादुष्ट विजय,
दुष्टादुष्ट विजय, होवावेजी,
होवावेजी, तेथ म्हणे श्री विश्वेश्वराओ,
तेथ म्हणे श्री विश्वेश्वराव,
हा होईल दान पसाओ,
हा होईल दान पसाओ,
येणे वरे ज्ञानदेवो,
येणे वरे ज्ञानदेवो, सुखिया झाला.
सुखिया झाला.
तो स्टार्ट करते. Neck rotation clockwise, change anti clockwise. अभी नीचे होल्ड, ऊपर, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
नव्या दिवसाची नवी पहाट, समाजसेवेचा घेतलाय ध्यास, विद्यार्थ्यांच्या या अथक प्रयत्नांना आमच्याकडून हॅट्स ऑफ.
13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.